समोर तुम्ही बघू शकता महाराष्ट्राचा लाडका मथुर एक हजार एक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा. ए, मित्रांनो आज एक फेरा मथुरचा आपल्याला पाहायला मिळेल. ए, मै- पेडगाव मैदानापूर्वीची तयारी कदाचित ही असू शकते आणि मथुर आल्या उसाटणे फाटीमध्ये फेऱ्यासाठी. आणि समोर तुम्ही बघू शकता इब्राहिम शेख यांचा रायबा आणि मथुर हा फेरा आज भरणार आहे. आणि आता एक दोन फेरे मथुरचे दोन आहेत ना,
याचे पण दोन.
अ, मथुरचं आता दोन फेरे कदाचित आज अ, बघायला मिळतील आपल्याला. एक पिस्तूल सोबत गेलाय आणि एक रायबा सोबत असणार आहे. दादा नमस्कार, काय सांगाल आज मथुरच्या फेऱ्यामध्ये आपला वासरू आहे,
नमस्कार. हा फेऱ्याला वासरू आहे.
अ, म्हणजे ही कुठली तयारी आहे?
ही आता पुढची तयारी करू भविष्यात.
अ, नक्कीच ना, कारण अ, आज मथुर सोबत जो पण वासरू किंवा बैल पळतोय तो चर्चेतच येतोय.
चर्चेत म्हणजे तो फार मोठा बैल असं लोकांच्या नजरेत मानला जातो, पण तसलं असं काही नाही आहे.
आणि नक्-
राहुलभाई माझे जवळचे मित्र आहेत. माझ्या एका शब्दाच्या खातीर तो मला नाही बोलू शकला नाही. भाऊ तुझे बैल आणि माझे बैल एकत्र, एकच बैल.
म्हणजे येणाऱ्या काळात अ, आपल्याला रायबा आणि मथुर पण पळताना दिसेल.
भविष्यात बिलकुल पळणार आणि राहुलभाईच्याच नावाने हा बैल पळणार, त्याच्याच नावाने त्याचाच बैल आहे.
हा पण राहुल भाईच्याच नावाने. चालेल चालेल, शुभेच्छा. आणि मथुरचा पहिला फेरा पिस्तूल सोबत असणार आहे. हे ज्या पिस्तूलचा खूप मोठा नाव आहे या बिंजोर क्षेत्रामध्ये. आणि तुम्ही बघू शकता पाऊस खूप सारा पडलाय काल, पण अ, फाटीमध्ये कुठल्या प्रकारचं काही आता पाणी नाही. फाटीला पण तरा केल्यात तुम्ही बघू शकता. आणि समोरच आहे, बघू शकता तुम्ही खूप लांब अशी फाटी, ज्या फाटीचा एक नाव असतो या बिंजोर क्षेत्रामध्ये. इथं देवदगड आहे आणि देवदगड हा नेहमीच असतो, फाटी राहो किंवा नाही राहो. आणि वरती क्लायमेट पण बघू तुम्ही, पावसाचाच झालंय. चला लवकरच आता तुफानी दोन फेरे आपल्याला मथुरचे पाहायला मिळतील आता. आणि मंडळी तुम्हाला तर माहिती आहे मथुर म्हटला तर अखंड महाराष्ट्राचा लाडका आणि त्याचा या बिंजोर क्षेत्रामध्ये जितका नाव आहे तितका खूप मोठा नाव त्यांनी केलं आपल्या मालकाचा, आपल्या परिसराचा. जसं शुभम पाटील आहे, गौरव बाने आहे, नेहमी मथुरच्या सोबत असतात. आणि आज सुद्धा फेरा असो किंवा गाडी असो, हे मथुरचं मला वाटतं शेवटची शर्यत ही इथं पाटगावच्या मैदानामध्ये झाली होती हे भुंगासोबत. त्याच्यानंतर मथुर आज इथं पळतोय आणि बघूया कसं होतं फेरं. न- कदाचित दोन फेरा असणारच आहेत. आता इब्राहिम शेख पण म्हणाले की दुसरा माझ्या रायबासोबत फेरा आहे आणि भविष्यामध्ये तो वासरू सुद्धा मथुरसोबत पळताना दिसेल. आणि पिस्तूलचा तर खूप मोठा नाव आहे. अ, मंडळी दोन्ही फेरे उजवीकडनंच अ, मथुरचे पडणार आहेत. आणि जस्ट मी शुभमला विचारला तर अ, त्यांनी सांगितलं दोन्ही फेरे उजवीतून, कारण फाटी पण खूप सुकलेली आहे.
आणि आपलं सबस्क्रायबर काय बोलतं
काय नाही, तुझे व्हिडिओ आवडतात, चांगले असतात, बघतो दर अड्ड्याला.
आणि आज मथुरचा फेरा आलाय, काय सांगशील?
हो, आज मात्र सोबत आपला पण वासरू पळणार आहे बा.
रायबा.
हो.
काय सांगशील रायबाच्या विषयी, काय सांगशील?
नाद नाही करायचा घोडा बैलातला.
घोड्या बैलातला आहे का?
आतापर्यंत दोन शर्ती झाल्या, दोन्हीच्या दोन्ही जिंकलाय.
दोन्ही जिंकले का?
हो.
आणि इब्राहिम शेखचं पण नाव करता येतो.
हो, नाव करतो आता वासरू.
चालेल चालेल, बघूया कसा फेरा होतोय. चला मित्रांनो, आता पहिला पिस्तूल सोबत फेरा असणार आहे, त्याच्यानंतर रायबा सोबत दोन्ही फेरा शूट करूया आपण.
हो, बघू.
बघूया कसा काय. मथुर तर त्याचा तर नादच खुला आहे, कारण पळण्यामध्ये आज अखंड महाराष्ट्राचे मन जिंकलेत त्यांनी त्याच्या पळण्याच्या जोरावर. काय बोलता?
युट्यूबचं नाव काय?
युट्यूबचं नाव माझ्या एम एम वायले. मग तू पण आले फेऱ्याला?
हो.
कुठून आहेस तू?
अद्दई पनवेल.
आदई पनवेल. पिस्तूल सोबत.
पिस्तूल.
आणि पिस्तूल आणि मथुर याच्या आधी पळालेला आहे का फेरा?
हो.
पळालेला आहे ना? गाडी नाही ना अजून पळालेली?
पिस्तूल नाचा बोलायला.
पिस्तूल नाही, आता यो पिस्तूल संघ नाच्या पळाला आमचा घरचा.
नाच्या पळालेला आहे ना? पण पिस्तूल आज पहिल्यांदाच फेऱ्यामध्ये मथुर सोबत पळतोय.
हम्म.
चालेल चालेल, बघूया कसा पळतोय फेरा. चला, मथुर सज्ज होतोय फेऱ्यासाठी. आता मथुर आणि पिस्तूलचा पहिला फेरा आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर मथुर आणि रायबा हा फेरा पण पाहायला मिळेल. रायबा तिकडे त्या साईडला तुम्ही बघू शकता. आणि मथुर आणि पिस्तूल ही गाडी आता झोपली आहे, आता फेऱ्यासाठी सज्ज आहे. आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता मलंगगडचा व्ह्यूज, ढगाने ढाकलेला असा मलंगगडचा व्ह्यूज, ज्याच्या कुशीमध्ये ढग उतरतात. निसर्गाचा एक रमणीय वातावरण असा हा निर्माण करणारा भाग परिसर मलंगगड परिसर, ज्या मलंगगड परिसरामध्ये उसाटणी फाटी या फाटीचा आवर्जून नाव घेतला जातो. आणि मित्रांनो, मागच्या वर्षी मला वाटतं चोवीस का तेवीस जूनला ही फाटी शेवटचा मैदान भरला होता, पण या सीझनला लवकरच पाऊस पडला आणि त्याच्यामुळं फाटी आता झाली बंद. पण आज पण मैदान होता मित्रांनो. आज मित्रांनो दोन मैदान आहेत, एक कलमला आहे, ओलम कलमला, आणि एक उंबरवेडा. ही दोन मैदानं आज पण होती. आणि चला, मथुर निघलाय आता. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या उसाटणे मैदानामध्ये मस्त एक फेरा पडला मथुर आणि पिस्तूल, काय सांगाल?
हो, लय पोरांची आमची इच्छा होती मथुरमध्ये फेरा टाकायचा, तर मी शुभमला आणि गावराला फोन केलता का मला बैल पाहिजे फेरायला. तर त्यांनी दोन दिवसांनी लगेच सांगला का बैल ये बोलतं टाकू आपण आज फेरा. मग पोरांना बोललो मला फेरायला जायचे, मग सगळी पोरं निघली.
पिस्तूल याच्या आधी मथुर सोबत पळालेला आहे.
हो, वरती पळालेली गाडी मथुर आणि पिस्तूल. तर आमची एक गाडी पण झालती, ती पराभव झालती, लगेच फेरा टाकलेला वरती साताऱ्याला.
मथुर आणि पिस्तूल एकच जवळ बैल होते. जवळ म्हणजे लहानपणी एकच जवळ होता बैल. पिस्तूल आणि मथुर एकच मालका होता तिथे. तेव्हा फेरा पडलेला, तेव्हा गाडी थोडी पडलेली, विहिरीत पडलेली. त्याच्यानंतर गाडी जुलवली नाही. आता लय वर्षातून दोन एक वर्ष झाले असतील तेव्हा गाडी जुलवली.
आणि पिस्तूल मला वाटतं किसनासोबत पण पळाले.
हो, किस किसनामध्ये किसनामध्ये नाचा पळाले, पिस्तूल पळाला नाही किस किसनामध्ये.
आणि आज अचानक फेरा.
अचानक म्हणजे त्याला फोन केला होता शुभमला, तर मला बै- बैल पेरायला पाहिजे, तर त्यांनी लगेच फोन केला दोन दिवसात का बोलते ये टाकू पेरा.
अं, मला तर वाटतं पेडगावचं मैदान येतंय, काय आपलं काही नियोजन झालंय का?
हो, पेडगावला बहुतेक आमची घरचीच गाडीचं नियोजन आहे. आम्ही जास्त घरचीच गाडी पळवतो. आम्ही घरच्या गाडीवर आम्हाला आम्ही गे खेळ खेळतो. म्हणजे आता वरती बघू, नियोजन अजून केला नाही, पण घरच्या गाडीचं नियोजन आहे आमचा.
अं, पिस्तूलच्या पैऱ्यात आपल्या घरचा कुठला वासरू पळेल?
किरण बैल आहे आमचा, किरण.
बैल आहे का?
त्याला शिकवलेला तोच बैल आहे किरण.
तोच बैल आहे का?
हो.
या सीझनला मला वाटतं घरच्या गाडीची भरपूर सारी गुलाला झाली.
हो, भरपूर गुलाल झाली, पण आता आता बैलाला कसं जो बैल जास्त बोलतो त्याच्यावर लक्ष, तसं याच्यावर लक्ष राहिलं जास्त आणि ती दोन बैला वरती पाठवली शेत.
ओव्हरऑल म्हणजे कसं राहिलं या सीझनचा म्हणजे पिस्तूलचा कार्यक्रम?
या या सीझनला भरपूर गुलाला जाता, एक दोन शर्ती हरलेल्या. आता मधीन बादल मध्ये पळालो, ती बी गाडी मोठीच झाली. बरोबर, मोठ्याच गाड्या, आम्ही मोठ्याच गाड्या खेळायचा आमचा इच्छा असतं पोरांची आमची.
अं, चालेल, आज एक चांगला फेरा, गाडी पण मस्त पळाली आता.
हो, गाडी पण मस्त पळाली. बघू आता शुभम काय बोलतो बघू. मैदानाला कधी बैल गुलालात असला तर फोन करू, शुभम बैल पाहिजे, बघू काय बोलतो शुभम.
अं, नक्कीच ना, कारण मथुरमध्ये जो बैल पळतोय ना, कुठं ना कुठं त्या बैलाचा पण एक वेगळाच नाव होतंय.
जो मथुरमध्ये बैल पाळणार तो नंबर मध्येच पाळणार. का तर बैल मथुर असा आहे का ज्या बैलाला बैल पळतो म्हणजे मथुर बरोबर तो नंबर मध्येच खेळतो आणि बैलाला वरती डिमांड बैलाला भरपूर येते. आता आता व्हिडिओ पडली ना तर वरती शंभर दोनशे जण तरी बोलणार का बैल मथुर बरोबर पळायला आला, काय वायदी असेल, काय जास्त प्रकार जास्त वाढतो.
चालेल चालेल, पेडगावचा एक चांगला गुलाल आणि गुलालात राहावा आपण. आपल्या चॅनल कडून शुभेच्छा तुम्हाला.
बघू आता बैल बैलांची साथ आणि आमची पण थोडा बैलांका पण लक्ष द्यायला लागतो.
चालेल, नाव सांग तुझं.
चैतन्य. चैतन्य.
आणि पिस्तूल सोबत आले आज, मथुर सोबत फेरा पण बघितला तुम्ही, कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
अं, आनंद होतोय का मथुर सोबत पळाला पिस्तूल आज?
हां.
अं, मला वाटतं येणाऱ्या काही आपल्या बिंजोर सुरू होतील आता, ही सीझन तर संपली, तर मथुर सोबत पिस्तूलला पळताना बघायचं आहे का तुला?
हां.
एक मोठी बिंजोर.
हा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुला. गाडी कशी पळाली आपण बघितली आता?
हा, बोल. एकदम खूप छान सुंदर गाडी पळाली.
अं, आज मथुरला आपण डावीला टाकला होता आणि पब्लिकला आपला रायबा होता.
हा पाणी असल्यामुळे थोडा चिखल होता डाव्या फाटीला, मग आम्ही मथुर आतमध्ये घेतला आणि हा तो ओरिजिनल पब्लिकचाच आहे. जसा मथुर आहे भीत, असा हा पण एक प्रकारे भीत होणार आहे, भितार होणार.
पब्लिकचा भितार. अं, नक्कीच ना, कारण आपल्या दावणीला पण चांगली चांगली बैलं येऊन गेली आणि आता पण येतात.
आतापर्यंत माझ्याकडे सा राजा रोमन माझी सुप्रसिद्ध गाडी होती बंदीच्या काळामध्ये.
ही गाडी गेल्यानंतर माझ्याकडे एकही बैल लागला नाही. सातवा बैल आहे की आता हा लागला आहे.
चालेल चालेल, बघूया आता लवकरच दिसेल म्हणजे आपल्याला पलताना ही गाडी मथुर आणि रायबा.
शंभर टक्के मथुर आणि रायबा राहुल भाईच्याच नावाने पळणार आणि हा बैलही राहुल भाईचा आहे.
चालेल चालेल, अभिनंदन. चला मित्रांनो, चांगलीच आता आपण बघितली, इब्राहिम शेख यांनी माहिती दिली आपल्याला. अं, बैल लवकरच मथुर सोबत पलताना पण दिसेल बिंजोरला किंवा तीन फेऱ्यामध्ये. आणि आदात वासरू आहे आणि मस्त गाडी पळाली. अं, फेऱ्याचा व्हिडिओ पण येईल तुम्हाला आणि नक्कीच बघा. आणि मथुर आणि रायबा आणि पिस्तूल आणि मथुर या दोन अं, या गाड्यांचं फेरे झालं. बघूया पुढचं काय नियोजन असतील ते.